साडेनऊ कोटी रुपयांच्या ठेवी असलेली रेणुकानगर नागरी सहकारी पतसंस्थेनं ग्राहकांचे आर्थिक हित जोपासून आपली वाटचाल सुरू ठेवली आहे. दिवंगत डॉक्टर शशीताई अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पतसंस्थेची वाटचाल अव्याहत सुरू होती. त्यांच्या पश्चात संचालक मंडळांनी शशीताई अहिरे यांचा वारसा जपत खातेदारांना दिलासा दिलाय. या पार्श्वभूमीवर पतसंस्थेची बत्तीसावी वार्षिक सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आलं होतं. तत्पूर्वी बँकेचे नामकरण डॉक्टर शशीताई अहिरे रेणुकानगर नागरी सहकारी पतसंस्था असे करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्याचे नामकरण सहकार क्षेत्रातील धुरीण तथा पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष अजय ब्रह्मेचा आणि ज्येष्ठ पत्रकार चंदुलाल शहा यांच्या हस्ते करण्यात आला. सात जानेवारी दोन हजार पंचवीसला शशीताई अहिरे यांचे निधन झाले होते. दरम्यान chairman Gulab Vyavahare, vice chairman doctor Rajendra Kharat यांच्या उपस्थितीत सभेला प्रारंभ झाला. सभेत वार्षिक सभेचे इतिवृत्त मंजूर करणे, आर्थिक पत्रके, नफा वाटणी आदी विषयांवर चर्चा होऊन त्यास मंजुरी देण्यात आली. अजय ब्रह्मेचा आणि चंदुलाल शहा यांनी सभेला मार्गदर्शन केले.
आज खरं म्हणजे मला खरंच अभिमान आणि एक चांगलं, तसं म्हणतात ना, दुःखात सुद्धा सुखासारखं काही असतं, तसा मला अनुभव या ठिकाणी येतोय. ताई अचानक आपल्याला सोडून गेल्यात आणि आज ज्या रेणुका पतसंस्थेची त्यांनी स्थापना सर्वसामान्यांसाठी, गरजूंसाठी या ठिकाणी केली, त्या संस्थेला खरं म्हणजे संचालक मंडळाने एकमताने स्वर्गीय डॉक्टर शशीताई अहिरे रेणुका सहकारी पतसंस्था नाव दिलं. त्याबद्दल मी त्यांचे फार फार आभार मानतो आणि त्यांच्या या कार्याचं कौतुकसुद्धा करतो. कितीक येतात, कितीक जातात, पण आपल्या कार्याची छाप सोडून जाणारं व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर शशीताई अहिरे. कर्तृत्व असं, दातृत्व असं, नेतृत्व असं आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं मातृत्व सुद्धा असं. या सगळ्यांचं खजिना त्यांच्या प्रत्येक विचारात भरलेला होता. ताईंचे माझे संबंध प्रथमतः दोन हजार सहा रोजी आलेत, ज्यावेळी आम्ही एकत्रित महाराष्ट्र फेडरेशनचं इलेक्शन त्यावेळी निघवलं. म्हणतात ना त्याप्रमाणे मला आज मी तो दिवस आज आठवतो, जसं शिवराजाच्या ह्याच्यात होता किल्ला लढवला पण शूर गेला तसं झालं. मी त्यांच्या आशीर्वादाने निवडून आलो आणि ताई फक्त काही मतांनी पडल्यात, पण मी नौखा होतो, पण ताईंनी संपूर्ण प्रेम माझ्यावर ठेवलं, माझ्यासाठी प्रत्येक ठिकाणी मतं मागितले आणि मला निवडून आल्या. त्या पडल्या तरी त्यांना एक अभिमान होता की नाही, तुम्ही निवडून आला, ह्याच माझा विजय आहे.
शशीताईंच्या संबंधामध्ये अजयजी आणि वाजे साहेबांनी अतिशय सविस्तर असं त्यांच्या कामांच्या संदर्भात या ठिकाणी सांगितलेलं आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून त्यांचा माझा जेव्हा संबंध आला, तेव्हापासून जर सगळ्या त्यांच्या कामांचा जर असा तपशील मांडायचा ठरवला तर आपल्या सगळ्यांना तास दोन तास तरी या ठिकाणी बसायला लागेल. म्हणजे सुरुवातीचा माझा संबंध झाला होता नाशिक जिल्हा महिला सहकारी बँकेचा मी निवडणूक अधिकारी होतो आणि त्यावेळच्या उमेदवारीपासून त्या बँकेची केलेली उद्वितावस्था, त्याचबरोबर ज्या वैद्यकीय व्यवसायामध्ये ते काम करत असताना त्या आयुर्वेद महासंमेलनाचे त्यांनी जिल्ह्याचं राज्याचं केलेलं काम, मी ज्या संस्थेमध्ये गेले एकोणपन्नास वर्ष काम करतो त्या अनाथ मुलांच्या संस्थेमध्ये आल्यानंतर त्या मुलांसाठी पडेल ते आईच्या भूमिकेतून केलेलं काम असेल, या शहरामध्ये असणाऱ्या दिव्यांग मुलांच्या भवितव्याची चिंता करून त्यांना त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी केलेले प्रयत्न असतील. रेणुकानगर नागरी पतसंस्थेतला आधी रेणुकानगर गृहनिर्माण संस्थेमधल्या सर्व लोकांच्या अडचणी, म्हणजे मला जे आठवतं इथे बेंजामिन नावाचे कलेक्टर असताना आपल्यापैकी जुन्या सभासदांना नक्की माहीत असेल की आपली कोणाची नावं तिथे लागलेली नव्हती, ती लागण्यापासून केलेली त्यांची मेहनत, त्याच्यासाठी केलेला पाठपुरावा आणि मगा व्यवहारे साहेबांनी उल्लेख केल्याप्रमाणे त्या गृहनिर्माण संस्थेमध्ये जेव्हा कोणी पैशांची अडचण सांगतात तेव्हा या सामान्यांसाठी उभी केलेली पतसंस्था आणि कोणाचंही कर्ज न घेता बत्तीस वर्ष ती कशी वाढवत गेलेली आहे, असे सगळे अनेक प्रसंग डोळ्यासमोरून प्रत्येक विषयातले आणि त्यानंतर महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी सहकार भारतीच्या माध्यमातून आणि राज्यापासून तर केंद्रातल्या सहकार खात्यातल्या मंत्र्यांपर्यंत त्यांनी केलेलं तुमचं आणि आमचं नेतृत्व, हे सगळ्याचा तपशील सांगणारा काही वेळ आपल्याला उरणार नाही आणि दुर्दैवाने एक कार्यक्रम पण याच्यानंतर आहे. पण मी एक निश्चितपणे सांगतो की ज्या भूमिकेतून ही पतसंस्था त्यांनी स्थापन केली, ज्या पद्धतीने ती बत्तीस वर्ष चालवली, त्याच्यामुळे आज चांगला दिवस आपल्यासमोर येतो. आणि म्हणून जानेवारी महिन्यामध्ये जेव्हा आपल्या पतसंस्थेमध्ये सर्व संचालक मंडळांनी एक सभा बोलवलेली होती तेव्हा मी असं त्यांना मुद्दाम विनंती केलेली होती की एखाद्या माणसांबद्दल ते गेल्यानंतर फक्त गुणगान गाऊन थांबण्यापेक्षा, त्यांच्या पुतळ्यासाठी खर्च करण्यापेक्षा आपल्या सगळ्या लोकांना आठवत असेल, त्या बैठकीमध्ये मी असं सांगितलं की आपण आपल्या पतसंस्थेला जर आपलं त्यांचं नाव दिलं तर रोज आपण त्या पतसंस्थेमध्ये येताना आपल्याला समोर शशीताई दिसल्याशिवाय राहणार नाही.
सभेत संचालिका नईम शेख, निलिमाताई सोनवणे, जगन्नाथ तिदमे, नरेश अहिरे, छबू नागरे, शमा शेख, जातिंदर सिंग रामगडिया, मधुकर सानप, नंदू गायकर, रोहिदास सोनवणे, सचिव ॲडव्होकेट लीना शेख आणि कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी कुड्डू शेख, Disha News, नाशिक.